रस्ता रोको आंदोलन होतं. हे आंदोलन अ, च्या अगोदर जे निवेदन दिलं होतं त्या निवेदनामध्ये असं होतं की ता आरोपीला तात्काळ अटक करा आणि एस I T स्थापन करा. तर एस I T स्थापन झाली आणि त्या एस I T स्थापन केलेल्या मध्ये जे काही कमी जास्त अधिकारी आहेत तर दोन अधिकारी हे कुटुंबाच्या मनावर द्यावे अशी कुटुंबाने विनंती केली. त्याप्रमाणे अ, त्यांना लेखी स्वरूपामध्ये एस पी ऑफिसला येऊन ते कोण अधिकारी घ्यायचेत नवीन त्या संदर्भात त्यांनी सूचना दिल्या आणि आरोपी त्या अ, माध्यमातून तपास माध्यमातून लवकरात लवकर कसे अटक होतील असं कुटुंबाला आणि जे प्रतिनिधी आहेत तिथले त्या प्रतिनिधीला एस पी साहेबांनी आता सांगितलेलं आहे.
ही मागणी जर मान्य नाही झाली तर पुन्हा टोकाचं देखील आंदोलन करत असल्याचं सांगितलं आहे.
नाही, हे जे आजचं आंदोलन होतं हे ज्ञानेश्वरीताईच्या न्यायाची सुरुवात आहे असं माझं मत आहे. कारण हे पहिलं पाऊल आहे ज्ञानेश्वरीताईनं टाकलेलं. ज्ञानेश्वरीताईच्या पाठीमागं गावकरी आम्ही सगळे आणि आ, स्वतः ज्ञानेश्वरीताईनं मागच्या काही दिवसामध्ये एक आव्हान केलं होतं सगळ्यांना. त्याच्यामध्ये दुसऱ्या दिवशी आदरणीय संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील हे इथं येऊन गेले होते. त्याच्यानंतर दोन दिवसानं एस एस I T स्थापन झाली आणि जे पीडित कुटुंब आहे, ज्याला काहीतरी माणुसकी आहे, ज्याला काहीतरी समाजाचं देणं लागतंय, असे सगळे लोक या ज्ञानेश्वरीताईच्या पाठीमागं भक्कमपणे उभं आहेत आणि उभा जोपर्यंत आहेत की जोपर्यंत ज्ञानेश्वरीताईला न्याय मिळत नाही आणि हे सगळे आरोपी जेरबंद होत नाही तोपर्यंत हे सगळे आलेले लोक हे ज्ञानेश्वरीताईला भक्कमपणे साथ देतील.
Okay okay.
चला.